Shri Prince Shivaji Maratha Boarding House Kolhapur संचलित उचगावमधील न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये नव्या स्किल हबची सुरुवात करण्यात आली आहे. या केंद्राचं उद्घाटन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झालं. या केंद्रातून राष्ट्रीय पातळीवरील अभियंते घडतील असा विश्वास नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केला. Shri Prince Shivaji Maratha Boarding House संचलित उचगावमधील न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये स्किल हब बनवण्यात आलंय. त्याचं उद्घाटन उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झालं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर के. जी. पाटील यांनी नामदार पाटील आणि खासदार mahadik यांचा सत्कार केला. केंद्रीय उद्योजकता आणि कौशल्य विकास मंत्रालय तसंच महाराष्ट्र शासन यांच्या योजनांमधून एकूण 480 प्रवेश क्षमतेच्या या स्किल हबमार्फत विविध कौशल्य विकास कोर्सेस चालवले जातील, अशी माहिती एनआयटीचे संचालक डॉक्टर संजय दाभोळे यांनी दिली. स्किल हबच्या माध्यमातून कौशल्य निपुण अभियंते एनआयटीमधून घडतील असा विश्वास नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केला. एनआयटीच्या विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत मिळवलेल्या पारितोषिकांबद्दल त्यांनी विशेष कौतुक केलं. खासदार dhananjay mahadik यांच्या कॉलेजमधील आगमनानं विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. खासदार mahadik यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. अधिष्ठाता डॉक्टर नितीन पाटील यांच्यासह विभाग प्रमुख, स्टाफ, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.